सिंदखेड राजा व देऊळगाव राजा या दोन्ही तालुक्याचे लक्ष वेधून असलेली खडतर शोध मोहीम यशस्वी करून आपल्या कार्याचा ठसा सर्वत्र उमटविणाऱ्या जवानांचा सन्मान. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील बापलेकासह आमना नदीत वाहून गेलेल्या बापलेकाचे मृतदेह चॅलेंजिंग असलेली शोध मोहीम मोठ्या शिताफीने कसोशीने अखेर यशस्वी केलीच. यानिमित्त देऊळगाव राजा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय संतोषजी महल्ले सर यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांचे शाल श्रीफळ देऊन पुष्पहाराने सन्मान केला. हा क्षण आमच्या सेवेला मनोबल देण्यासाठी अमूल्य आहे. मानवसेवा सामाजिक विकास कार्य व आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पिंजर, महाराष्ट्र. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.